आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहतोय कात्रज भागातील अति उच्च, अतिवरती, अति जास्त उंच असलेला जो भाग आहे महादेवनगर, हा जो गोकुळनगर भागामध्ये मोडतो कात्रज चौकातला, त्या महादेवनगरवर आता आपण या भागातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकडून त्यांचं मत आपण जाणून घेऊया. नेमकं त्या दिवशी तुमचा रिक्षा जो या उतारावरून पलटी झाला, त्या दिवशी नक्की काय घडलं होतं, कशा प्रकारे झाला?
हां.
आम्ही जातो दवाखान्यात चालले होते मी. दवाखान्याला जाता वेळेस इथून रिक्षा पलटी खात पलटी खात पार खाली गेलो.
ते पत्रे तोडून
पत्रे तोडून जाग्यावर आमचा जीव जायचा, पण आम्ही वाचलो.
दोन पलट्या मारल्या.
माझ्या नंदाला 9-10 टाक्या पडल्या, मला मुक्का मार लागला कमरेला आणि ह्याच जिकडे प्यारले झाले तिकडेच अडंगण पडले. माझ्या मुलीला डोकं फुटलं, माझ्या मुलीचं पण.
तिकडे बस, तिथे बस.
मुलीचं डोकं फुटलं
हा, मुलीचं डोकं फुटलं, नंदाला 9-10 टाक्या पडल्या, मला मुक्का मार लागला.
आणि तुम्ही पहिल्यापासून पॅरालिसिस तुम्हाला झालेला असताना सुद्धा हा रिक्षाचा ॲक्सिडेंट झाला
हा,
हा,
झाला ॲक्सिडेंट.
आणि तो रिक्षाचा ड्रायव्हर होता, त्याला काय लागलं?
ते तो पण काच फुटून रिक्षातून बाहेर पडला, त्याच्या अंगावर रिक्षा पडली.
तो पण बेशुद्ध पडला, कोमात गेलता.
मीच पळत जाऊन ते रिक्षा उचललं आणि त्याला हॉस्पिटलला दाखल केलं. ते 4 वाजेपर्यंत बेहोश होता. 4 वाजता त्याला होश आला, तो मग नंतर ना घरी डिस्चार्ज झाला त्याचा.
आम्हाला पण ॲडमिट केले नेऊन, ॲम्ब्युलन्स बोलवला, ॲम्ब्युलन्स बोलवून राजभवन ॲम्ब्युलन्स पाठवले, ॲम्ब्युलन्स घेऊन आले इथं भालेरावच्या इथं मोरे हॉस्पिटलला आम्हाला ॲडमिट केलं.
ॲम्ब्युलन्समधून राजाभाऊ कदमची ॲम्ब्युलन्स बोलवली मी.
सकाळी ॲडमिट केले, संध्याकाळी सोडून दिले.
मला गेले 5 वर्षे मी इथं राहतो. माझं नाव रघुनाथ कृष्णा दर्डी आहे. ह्या चढामुळं अनेक समस्यांना, मुलांना, शाळेतल्या मुलांना, म्हाताऱ्या माणसांना, वयस्कर माणसांना त्रास होतो. तर आपण ह्याची जरूर व्यवस्था करावी जरूर, आणि ह्यो चढ लवकर लवकर खाली करावं. अजून इथं कचऱ्याची सोय नाही, कचरा टाकायला आम्हाला सोय नाही, कोण कचऱ्यावाले येत नाहीत.
ह्या चढामुळे आम्हाला जास्त त्रास होतोय. मी इथं उतरताना खाली त्या दिवशी कमरेवर पडलेले आहे, माझी कंबर मोडलेले आहे. म्हणून आमची दखल लवकरात लवकर घेणे. आमची लहान मुलं बिलं बायका ह्या सगळ्या किती पडलेल्या आहेत. आम्ही तक्रार आतापर्यंत दिलेली आहे. तुम्ही आता ही तक्रार हात जोडून आमचं सांगणं की ही तक्रार घेतलीच पाहिजे आमची.
लहान मुलं शाळेतून प्रत्येक मुलाचा, इथं सगळे मुलं आहेत, प्रत्येक मुलाचा हात धरूनच चालावं लागतं. असं बिना हात धरता मुलांना आपल्याला त्यांना आता जावा आपण इथं थांबतो, व्हॅन जरी खाली आली माझा मुलगा त्याला देखील हाताला धरून मला जावंच लागतं. का तर जरी की क्वचित हात जर सुटला तर मुलं डायरेक्ट स्वप्नपूर्तीच घाटतात. तर प्रत्येक जणाचा टू व्हीलरवाल्यांचा प्रॉब्लेम आहे, चालणाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, आजी आजोबांचा प्रॉब्लेम आहे, दळणं नेणाऱ्यांचा, प्रत्येक लेडीज लोकांचा प्रॉब्लेम आहे, माणसांचा आहे, मुलांचा आहे, सर्वांचाच आहे. असं नाही टू व्हीलरवाल्या आणि पाहुणे म्हणजे जे इथं जेवढे रहिवासी राहतात त्यांच्याकडे जर एकदा पाहुणे येऊन गेले तर परतच्या वेळेस म्हणतात, सगळ्यांना विचारा, परतच्या वेळेस काय म्हणतात, अरे बापरे तुमचा खूप मोठा चढ आहे, इथं आम्ही काही येऊ शकणार नाही, जरी आलात तरी गाडी आपली खाली लागते आणि त्यानंतर वरती येऊन राहतात. मी पहिले तिकडं अंजली नगरला होते, आता मी इथं स्वतः 3 वर्ष झाले घरी आहे. इथं घर घेऊन बांधले तर 3 वर्षात फक्त ह्या चढानी 3 वेळा गाडी घेऊन गेलेले. गाडीला झाले 4 ते 5 वर्ष, पण आपण पहिल्यांदा त्यांनीच गेलेले. इथं माझंच नाही, भरपूर जणांचं, सगळ्या लेडीज लोकांना टू व्हीलर आहे, पण चालवायची हिंमतच होत नाही. एखाद्या जेंट्स लोकांनी खाली गाडी नेऊन द्यायची, मग तिथून पुढं कात्रजला त्याचं जाणं होतं, कात्रजला किंवा कुठेही, म्हणजे सगळ्यांचंच. आणि हे आजी आजोबा हे जे आहेत ना, हे आता ह्यांना मी भरपूर, ह्या आजींना ह्या आजोबांना भरपूर वेळा बघितलं, अर्धा पाऊण तास म्हणजे हा चढून यायला लागतोय त्यांना. कचऱ्याची गाडी आता नाहीलाच तो ह्या लेडीज लोक काय करतात, आता ज्यांची जागा रिकामी थोडी आहे ते जाळतात, प्लॅस्टिक असेल ते ओला कचरा बाबा खड्ड्यात वगैरे तिथं टाकतात. नाईलाज तो काय करतात, खाली नेऊन टाकतात. आता खाली नेणे हे लोकांनी टाकलं नसता, टाकलंही नसता, रात्रीचं वगैरे टाकतात, टाकलाही नसता. जर गाडी आपल्यापर्यंत गाडी जर आली तर काहीच प्रॉब्लेम नाही. आता गाडी बरोबर येणार तरी कशी, कचऱ्यावाल्याची गाडी येणार कशी, इकडनं येऊ शकणार नाही आणि त्या साईडनं आपल्याला काही रस्ता नाही. पलीकडचा भाग एक म्हणजे हे त्या पलीकडच्या आपल्या शिवशंभूनगरचा त्यांचा एरिया पूर्ण रस्ता बंद केलाय, त्यामुळं आपल्या ह्या भागाला काहीही त्यांचं म्हणजे पर्यायच नाही. जर पहिला रस्ता व्यवस्थित झाला, रस्ता आणि लाईट जर व्यवस्थित केली तर हे, आणि ह्याला म्हणजे ह्या भागाला कोणी नगरसेवक नाही किंवा वाली नसलेलाच भाग आहे. मग फक्त मतदानाच्या वेळेस मग येणार का? मग त्यावेळेस मग प्रत्येकाने मग प्रत्येकाला मतदानाच्या वेळेस येणार, हात जोडणार, आपण तिथं मतदान करणार. पण ह्याला कोणी म्हणजे कोणाकडे जायचं, ह्या नगर नाही तो आमच्या हातात नाही, त्या नगर नाही तो माझ्या ह्याच्यात नाही, हा हा म्हणणार माझ्या ह्याच्यात नाही, म्हणजे हे असं आहे.
कॉर्पोरेशनचं पाणी आहे.
कॉर्पोरेशनचं पाणी आहे, पाणी आहे पण टायमिंगवर नाहीये. मध्ये तर आलं तर 1-1.5 तास येणार. विचारून घ्या सगळ्या महिला लोकांना, आलं तर किती वेळ, कधी किती 1-1.5 तास येणार. या सगळ्या भागाकडनं पण विनंती की आम्हाला लाईटीचा मेन म्हणजे आमचा रस्त्याचा, लाईटीचा आणि आपला कचऱ्याचा ह्याचा आमचा, आणि आम्हाला कोणतरी नगरसेवक कोणतरी वाली आहे ना तो करून द्या, नाही तर आम्ही म्हणजे नाही का आमची वस्ती सगळी कशी झालेली आहे, कोणी बेवारस, म्हणजे ह्याला कोणतरी पाहिजे.
आणि सगळं लक्ष द्यायला पाहिजे.
कोणत्या तिकडच्या एरियात राहत होते तिथं रेंटनी इथं आले, स्वतःचं वाटलं की चला बाबा आपण स्वतःचं घेऊयात, ह्या काकांच्या ते इथं घेतलं स्वतःचं, ते असं वाटलं की इथलं स्वतःच्यापेक्षा रेंटनी राहिलेलं परवडलं असतं का, तर तिथं सगळ्या सोयी मिळतात, इथं तशी सोयी नाही आहे.
मला मी दोन तीनदा पडलो, कमराने गेलो, हे पायाने गेलो आहे बघा, हे ऑपरेशन झाला त्याचा, त्यामुळं मग समजलं ना. आता लवकर लवकर करून टाका, चांगला आहे. नाही तर कोण माणूस आजारी पडला ते गाडीमध्ये घेऊन पण जाऊ शकत नाही इकडनं, समजलं ना. हे रोडची अशी परिस्थिती आहे.
दोनदा दोनदा तीनदा तीनदा बसावं लागायचं. मी रिपेरिंगचं काम करायला मला आता मुलं नाही तर काही नाही, आम्ही म्हातारीने आम्हीच आहेत दोघं इथं राहायला. रोजचं मला जावं लागतं, तिला चलायना कमरानं, ती पडली 2-3 बाऱ्या, मी त्या तिथं पडलो पाय घसरून शनी. आणि मला रोजचं रिपेरिंगचं काम केलेलं जायला रोजचं लागतं, यावं लागतंय, काही नाही. मग ते ह्याचं बिगणे करून टाका रोड.
साध्या तरुण माणसांना पण चालता जाताना येताना दम लागतो, म्हातारी माणसं तर लांबच राहिली. पण एखादी लेडीज वरच्या एरियात एखादी प्रेग्नंट लेडी असेल तर तिला खाली नेऊ शकत नाही किंवा डिलिव्हरी झाली तिला वर पण आणू शकत नाही, कारण रिक्षा जरी वर आली तर एमटी येते. एक माणूस किंवा एखादं पोरगं बसून रिक्षावरती चढतच नाही. एखादी प्रेग्नंट लेडी असेल तर तिचं पण खूप वांदे, म्हातारे तर आहेच आहेत. त्यामुळे एवढ्या तीन गोष्टींची रिक्वेस्ट आहे, रस्ता चांगला, कचऱ्याची गाडीवरती यावी आणि लाईटचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून द्यावा. हा तो म्हणतो आमचा एरिया नाही, त्याचा एरिया नाही, एरिया कोणाचा तरी कोणा असणारच आहे. मतदान मागायला येतात तर त्यांनी ह्या सोयी सगळ्या पुरवल्याच पाहिजे.
आतापर्यंत माझं म्हणणं काय, आजपर्यंत लोक पडतात, हात तुटले, पाय तुटले, काहींना पॅरालाइज झालं आहे, भरपूर जणांचे प्रॉब्लेम आहेत. मग आता याला दखल घेणार कधी या रोडची? माणसं मेल्यावर. आणि जर समजा एखादा मेलाच येत ना तर मग त्याला जबाबदार कोण ठरणार? कॉर्पोरेशन ठरणार आहे का वार्डातले नगरसेवक का महानगरपालिका का प्रशासनाला? आम्ही दोष कोणाला द्यायचा मग? आम्ही तर आमचा माणूस गमवून बसणार, आम्ही नंतर दोष देणार कोणाला? आज हातपाय तुटले तोपर्यंत ठीक आहे, पण मरेपर्यंत ह्याचं कोण दखलच घेणार नाही आहे का? का इथं नगरसेवक नाही आहे, आमदार नाही आहे, कोण नाही आहे का? का आम्ही कॉर्पोरेशनमध्ये नाही आहे अजून का? आम्ही ग्रामीण भागात आहे का?
ह्या भागातून तुमच्याकडे टॅक्स कोणाला दिला जातो?
आम्ही मतदान तुम्हाला आमचं जोपर्यंत आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान कोणालाच करणार नाही. आणि आमचे जेवढे टॅक्स वगैरे आहेत सर्वांना 3-3 पट टॅक्स लागून आलेले आहे. एकाला पण नाही की असं एक पट टॅक्स आहे, प्रत्येकाला 3 पट टॅक्स आहे. तोपर्यंत आम्ही टॅक्स पण भरणार नाही. इथं जो कोणी येईल ना त्यावेळेस हे सगळे सगळे वस्तीतले लोक सगळे तयार होऊन असेच थांबलेले असतील. इथं मतदान मागायला जरी आले, टॅक्स मागायला जरी कोणी आलं ना तरी त्यांना पहिला प्रश्न आमचा एकच असणार आहे, आमच्या सोयी आधी पूर्ण करा आणि त्यानंतर ना तुमचं काय असेल ते आम्ही बघू. जर आमच्यासाठी इथं कोण नाही तर आम्ही पण कोणासाठी नाही आहे. आणि मतदान मागायला सर्वांना स्पष्ट सांगणे की इथं कोणी येऊ पण नका, जोपर्यंत आमच्या सोयी होत नाहीत तोपर्यंत इथं चुकून बी येऊ नका कोणी.
आहे की जरी का तो डोंगरावर कुणी माणूस मेला तर त्या माणसाला चार खांदेकरी घेऊन त्या मड खाली घेऊन आम्ही जाऊ शकत नाही आणि तो मड एखादा खाली कुणी ऍक्सिडेंट झाला की त्या माणसाला वर आणू पण शकत.
नाही जाऊ शकत.